तर नमस्कार, तुमचं नाव आणि येथील पूर्ण पत्ता सांगा ना.
नमस्कार, माझं नाव सुदर्शन चौधरी, उचलती म्हणून गाव आहे आमचं, तालुका जिल्हा संभाजीनगर.
ओके, हे शहर पूर्ण क्षेत्र किती आहे?
चारशे झाडं आहे.
चारशे झाडं. ओके, किती वर्षाची बाग आहे आता?
हे सेकंड बहार आहे.
दुसरा बार पकडलेला आहे.
हो,
ओके, किती वर्ष झाले आता?
तीन वर्ष झाले समजा बागेला.
तीन वर्ष कंप्लीट झाली.
हो.
बरं बरं. आता तुम्ही याला पूर्णपणे SCT वैदिक तंत्रज्ञान वापरताय.
हो,
बरं, याला पूर्णपणे तुम्हाला माहिती कुठून भेटली होती?
माहिती आपण यूट्यूबवरच बघितली.
यूट्यूबवरती व्हिडिओ बघितले होते.
हो,
ओके, त्याच्यानंतर पुढे कॉन्टॅक्ट तुमचा कसा झाला?
पवार सरांशी आणि तुमच्याशी कॉन्टॅक्ट.
पवार सरांसोबत या भागामध्ये मार्गदर्शन करता. ओके ओके, म्हणजे ऑफिसवर तुमचा कॉन्टॅक्ट झाला होता.
हो,
ओके, आता याचं जे खत व्यवस्थापन आहे तुम्ही कधीपासून वापरताय, त्याचं खत व्यवस्थापन कसं केलं होतं?
याच वर्षी वापरतो आपण.
सुरुवात कधी केली होती? रेस्टपासून?
ते रेस्टपासून वापरलं होतं ॲक्च्युली. ज्यावेळेस बाहेर धरायचा त्यावेळेस पहिला dose R N P S S S M वगैरे सगळं पूर्ण टाकलं होतं, कृषी अमृत सगळं.
हम्म हम्म म्हणजे जो काही आपला पूर्णपणे डोस आहे त्याद्वारे सुरुवात केली होती.
हो, त्याच्यानंतर ड्रिंचिंग असतील आपल्या, एल एस क्यू असेल किंवा मग आर एन पी एसची शिलाजीत ट्रीटमेंट असेल, त्याच्यानंतर करत गेले.
हम्म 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 बरं, म्हणजे पूर्णपणे रेस्टपासून आपला पूर्णपणे बेस डोस दिला, दोन बेसल डोस, एकदा रेस्टमध्ये एक दिला,
दोन बेसल डोस त्यांचे कंप्लीट झाले. रेस्टमध्ये नाही झाला, बाहेर धरते वेळेस एक झालं.
बाहेर धरते वेळेस तुमचा एक पहिला एक बेसल डोस झाला आणि त्याच्यानंतर शिलाजी ट्रीटमेंट त्यांनी सुरू केल्या.
हो हो, आणि नंतर एक शिलाजीत.
म्हणजे बेसल डोस दिल्यानंतर झाडामध्ये काही बदल वाटला होता तुम्हाला?
काळोखी वगैरे चांगली वाढली आणि कळी निघाला, चांगली मदत झाली.
हम्म अडचण नव्हती येत.
हो
जसं केमिकलमध्ये आपण पी जी आर देऊन जे काय आहेत कळी काढण्याचा प्रयत्न करतो, तसं तुम्हाला गरज नाही पडली, नॅचरली कळी वगैरे सेट होत गेली होती.
हो, नाही, हो,
अमृत जलचा बऱ्यापैकी वापर केला
अमृतजलचा अमृतजलचा स्पेशल काय फायदा झाला तुम्हाला
अमृत जलचं मग काळोखी क्वालिटी वाढत होती.
फवारणी आणि आळवणीसाठी?
टाक टाकलं अमृत जलची ड्रिंचिंगमध्ये वापर केला की त्यांचा लगेच फोन यायचा मला,
ड्रिचिंगमध्ये यूज केला आपण
हम्म
एकदम प्लॉट तर एकदम चमकायला लागला बा.
किती तासांमध्ये किंवा किती दिवसांमध्ये बदल दिसत ड्रिंचिंग केल्यानंतर?
दोन दिवसानंतर.
दोन दिवसानंतर, म्हणजे अठ्ठेचाळीस तासामध्ये तो बदल दिसत होता.
हो,
साईज किती वाटते पवार सर?
साईज अडीचशे प्लस तीनशे प्लस आहे काही.
आणि या बगीच्यामध्ये तुमचा काय अनुभव येतो वेगळा?
मी आजपर्यंत काही बगीचे फिरले, असा माल मला कोणतीही बगीच्यात भेटलेला नाही, ना दिसायला भेटला.
हां, हम्म विशेष दिसायला भेटला शेतकऱ्या.
दिसायला असा माल भेटलेच नाही. फक्त हे बगीचात मला असा माल दिसायला भेटलो.
हां हां हम्म हम्म
याची क्वालिटी, यांची क्लिअरिटी आणि याचं लालपणा ते आहे, लय
हम्म
कलर चांगला
एकदम छान आहे. कलर पण छान आहे, एकदम बेस्ट क्वालिटी, Best quality.
लस्टर आपण म्हणतो तो नॅचरली आलेला आहे. Okay, आता तुम्ही व्यापारी म्हणजे कधीपासून या व्यवसायामध्ये उतरलेले
मी बचपन चालला माझ्या हे
याच्यामध्ये? बरोबर आहे. आता तुम्ही कुठं कुठं माल खरेदी करता?
पूर्ण पूर्ण महाराष्ट्र
पूर्ण महाराष्ट्रभर. म्हणजे असा माल तुम्हाला बघायलाच भेटला नाही?
नाही बघायला नाही भेटलं. औरंगाबाद तालुक्यात जिल्ह्यात हे माल असा मला बघायला नाही भेटलं आतापर्यंत.
हां हां बरं नम बरं बरं काय अनुभव याच्यामध्ये?
हे पहिला फळ आहे असा माल.
हा पहिलाच बाग आहे.
पहिलाच बाग आहे तुमचा डाळिंबाचा?
मी पहिला नाही का
पहिले पण होता? पहिले कधीपासून होता, किती वर्ष बाग होता?
चार पाच वर्ष तुटला तो.
हम्म ओके, तेव्हा काय तेव्हा तुम्ही पूर्णपणे रासायनिक वापरत होते, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय बदल वाटतोय का?
नंतर हे चालू झालं. हा, रासायनिक. हा फरक आहे ना.
स्पेशली काय बदल वाटतोय एक विषय सांगायला गेले तर?
त्याच्यात चमक, कलर.
तरच सांगताय की चमक बघायला भेटती.
हा.
बरं बरं.
बाकीचा जो माल दिसतो ना सर, एकदम जाळीदार माल असतो केमिकल वाल्याचा.
हम्म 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 हम्म
एवढी शायनिंग आणि कलर आणि जी चमक आहे ती आपल्याकडे बाकीच्यापेक्षा वेगळं पण आहे.
वेगळं पण आहे.
हो,
ओके, झाडाची कॅनोपीमध्ये
त्यानं चांगलं
कॅनोपीमध्ये पण वेगळे पण.
म्हणजे ही सर्व इन्व्हेस्टमेंट आहे, जो काही शेतकरी मग तुम्ही खर्च केला आहे ती सर्व इन्व्हेस्टमेंट आहे.
हो,
म्हणजे आता जर का बघितलं पहिले पंचवीस पंचवीस वर्ष बागा जगायच्या पूर्णपणे, आता केमिकलमध्ये जर आपण बघतो तर पाच सहा वर्ष सात आठ वर्षापर्यंत बागा काढून टाकता.
नाही तर रस्त्यानं आपण बघितलं ना तर झाडं जायला लागले दुसऱ्या तिसऱ्या बहार, दुसऱ्या
हम्म
हां,
बहारातच जायला.
म्हणजे ही सर्व इन्व्हेस्टमेंट आहे जी की तुमची बाग जी आहे पहिले पंचवीस वर्ष जगायची, याला कमीत कमी तुमची इन्व्हेस्टमेंट राहणार आहे, जास्त तुम्हाला हार्वेस्टिंग तर भेटणारच आहे, पण तो एक नफा राहणार आहे तुमचा. बरोबर. शेतकरी मित्रांनो काय सांगू इच्छिता तुम्ही एस सी वैदिकच्या माध्यमातून?
हे चांगलं प्रोडक्ट आहे की यूज क केलं पाहिजे.
सातत्य नेहमी ठेवलं पाहिजे.
हो.
ओके, आता ही झाडं तुम्ही किती बोलले पूर्णपणे?
चारशे.
चारशे. ओके, एकंदरीत ॲव्हरेज किती निघेल?
दहा टन सांगा.
किती टन?
कमी कमी दहा टन माल निघेल.
दहा टनापर्यंत माल निघायला पाहिजे.
कमी कमी.
ओके ओके, ठीक आहे, चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.